Panhala तालुक्यात पारंपरिक वाद्यांच्या गजरात निघालेली घरगुती गणेश विसर्जन मिरवणूक पार पडली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात बाप्पाला निरोप देण्यात आला. मिरवणुकीत आबालवृद्ध सहभागी झाले होते. पाच दिवस लाडक्या बाप्पाची मनोभावे घरोघरी पूजा केल्यानंतर गुरुवारी पन्हाळा तालुक्यात श्रींच्या मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. पावसानं उसंत दिल्यानं गावोगावी नागरिक मोठ्या संख्येनं घराबाहेर पडले होते. पन्हाळा तालुक्यात गावोगावी निर्माल्य कुंड ठेवून ग्रामपंचायतीच्या वतीनं निर्माल्य जमा करण्यात आलं. गणरायाला निरोप देताना भक्तांचं मन दाटून आलं होतं. सायंकाळी चार नंतर गावागावातील गणपती एकत्रित करून मिरवणुकीद्वारे विसर्जनासाठी नेण्यात आले. डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक रंगली होती. महिला वर्ग नटून थटून गौराईची गीतं म्हणत मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. दरम्यान गोलिवडे गावच्या झांज पथकाच्या निनादात मिरवणूक सोहळा पार पडला. या गावची पंचवीस वर्षापासूनची एक गाव एक गणपतीची परंपरा यंदाही गावानं कायम ठेवली आहे. यंदाच्या मिरवणुकीत महिला वर्गानं हरिनामाचा जयघोष करत टाळ मृदुंगाच्या निनादात सहभाग नोंदवला. झिम्मा फुगडी घालून महिलांनी मिरवणुकीत रंगत आणली.